नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे शनिवार, दिनांक 16 ऑगस्ट. काल होता 15 ऑगस्ट. काल भारताचा स्वातंत्र्य दिन असल्यानं भारताच्या सर्व सीमा बंद होत्या, पण परवा सायंकाळी बांगलादेशामध्ये भारतीय कांदा पोहोचलेला आहे. बांगलादेशच्या माध्यमांनी अधिकृतरित्या या संदर्भातलं वार्तांकन केलेलं आहे आणि तिथल्या पोर्टच्या हवाल्यानं ही अधिकृत बातमी दिली आहे की 14 ऑगस्टला संध्याकाळच्या सुमारास भारतीय कांदा हा तिथे पोहोचलेला आहे. 14 ऑगस्ट हा तोच दिवस होता ज्या दिवशी आपल्याकडे उत्साहाचं वातावरण होतं, कारण आपल्याकडे एक बातमी आली ती म्हणजे बांगलादेशच्या आयातदारांना कांदा आयातीचा परवाना मिळाला होता. याच सोबत अनेक व्यापाऱ्यांना लेटर ऑफ क्रेडिट, ज्याला LC म्हणतात, ते मिळण्याच्या प्रतीक्षेत होतं, पण तेही मिळालेलं होतं. त्याचा परिणाम असा झाला चांगला की भारताच्या सीमेवर, भारत आणि बांगलादेशच्या सीमेवर ज्या गाड्या होत्या कोलकातामध्ये किंवा काही त्या सीमेवर होत्या, त्या आता तिथं पोहोचलेल्या आहेत. सोना मस्जिद नावाचं जे बंदर आहे या ठिकाणी या चार गाड्या त्यांची कांद्याची आयात झाली आणि एकूण 100 मेट्रिक टन कांदा हा बांगलादेशमध्ये पोहोचलेला आहे. पुढे जाण्यापूर्वी मी परत एकदा आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे ते इथे हिरवं बटन क्लिक करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ज्यांना काही प्रश्न असतील, शंका असतील ते इथं कमेंटमध्ये विचारू शकतात. मेंबरशिप होण्यासाठी म्हणून इथं जॉईनच्या बटनावर क्लिक करू शकतात, त्याचे वेगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि ज्यांना या संदर्भातली जी ताजी माहिती आहे की बांगलादेशमध्ये किती गाड्या गेल्या किंवा आणि वेगवेगळ्या बाजारामध्ये कांद्याची ती किमती काय आहे, यासाठी आपण इथे पहिल्या कॉमेंटमध्ये ॲग्रो शिवारच्या चॅनलची लिंक दिलेली आहे व्हॉट्सअपच्या. त्या व्हॉट्सअपच्या चॅनलला तुम्ही तिथं क्लिक करून फॉलो करा. तुम्हाला ही सगळी माहिती वेळोवेळी तुमच्यापर्यंत येईल, कारण प्रत्येक वेळेस इमर्जन्सीला व्हिडिओ करणं शक्य होतंच असं नाही. व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देतच राहीन. मागच्या आठवड्यापासनं या सगळ्या चर्चा सुरू होत्या कांद्याच्या निर्यातीच्या भारतातून, आणि या आठवड्यामध्ये त्याला पूर्ण विराम मिळाला आहे. तिथले जे काही कांद्याचे व्यापारी आहेत त्यांच्याशी ॲग्रो शिवारनी जेव्हा बोलणं केलं तेव्हा त्यांचा अंदाज होता की रविवारपर्यंत कांद्याच्या गाड्या किंवा कांद्याची निर्यात ही प्रत्यक्षामध्ये बांगलादेशसाठी सुरू होईल किंवा बांगलादेशामध्ये या गाड्या यायला सुरुवात होईल. पण त्याच्या आधीच त्या याचं परमिशन आल्यामुळे, परवाना आल्यामुळे त्या त्याच्या आधीच पोहोचला आणि तो अंदाज कुठेतरी खरा ठरला. ही एक दिलासादायक बातमी आहे.
परवा जे काही पत्र व्हायरल झालं होतं याच्यामध्ये, आधी एक चुकीचं पत्र होतं, नंतर काय बरोबर पत्र होतं, पण ॲग्रो शिवारनी या पत्राच्या आधारे नव्हे तर तिथल्या व्यापाऱ्यांशी, तिथल्या आयातदारांशी थेट बोलून अधिकृत माहिती घेतलेली होती. या संदर्भातल्या काही पोस्ट मी ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला टाकलेले आहेत. त्यामुळे तिथे इथे स्क्रीनशॉट देणं बरेचदा शक्य होत नाही, पण म्हणून मी अशी माहिती तिथं टाकत असतो. त्या आधारावर हा व्हिडिओ केलेला होता. त्यामध्ये सुरुवातीला असं सांगितलं की 50 मेट्रिक टन प्रति व्यापारी अशी परवानगी असेल. मग कोणीतरी म्हणालं की फक्त 300 मेट्रिक टन अशाही बातम्या काल छापून आलेल्या आपण सगळ्यांनी वाचल्या. पण आता जी नवीन बातमी येते आहे या सगळ्या याच्यामध्ये, त्यामुळं त्यातून एक आणखी चांगली गोष्ट आहे की तिथल्या व्यापाऱ्यांनी असं सांगितलं, म्हणजे कुठले व्यापारी, श्याम बाजार ढाका मार्केट, तर यांनी असं सांगितलं की 5000 मेट्रिक टनाची जी LC आहे ती दिलेली आहे, त्यामुळे या आठवड्यात आणखी जो कांदा आहे तो येण्याची शक्यता आहे. आता आणखी काय माहिती ते आपण बघूया. तत्पूर्वी आणखी एक गोष्ट सांगतो. संदीप पाटील नावाचे एक कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि ते व्यापारी पण आहे. ते राहतात पिंपळनेरला, जिल्हा धुळे. तर पिंपळनेरला त्यांनी कांद्याची खरेदी विक्री करत असतात. त्यांच्या गोडाऊनवरनं काल 2 कांद्याचे ट्रक हे बांगलादेशला गेलेले आहेत. या संदर्भात त्यांनी एक फोटो पोस्ट केला होता. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी पहिल्यांदाच एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि याच्यातनं पहिल्यांदाच अशी हिंमत करतो आहे की कांद्याचे ट्रक बांगलादेशला पाठवण्याची. तर बांगलादेशच्या पश्चिम बंगालचं पासिंग असलेलं हे जे ट्रक होते त्याचे फोटो आणि व्हिडिओ मी आपल्या ग्रुपला टाकलेले आहेत, तुम्ही तिथं बघू शकता. त्यांनी सांगितलं की त्यांना बऱ्यापैकी बाजारभाव मिळाला आणि या सगळ्या याच्यातनं आता हा 60 मेट्रिक टन कांदा त्यांनी कालच्या मुहूर्तावर, स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर हा बांगलादेशकडे रवाना केलेला आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे. लासलगाव आणि पिंपळगावच्या काही व्यापाऱ्यांचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांनी अशी माहिती दिली की त्यांच्याकडे ऑलरेडी ही सगळी गडबड सुरू आहे कांदा निर्यातीसाठी म्हणून आणि काही गाड्या तिथे भरत आहेत. त्यापूर्वी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं सांगितलं होतं की काही निर्यातदार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या हवाल्यानं की काही गाड्या या बांगलादेशच्या सीमेवर ऑलरेडी पोहोचलेल्या आहेत. साधारण 40 ते 50 गाड्या भारत आणि बांगलादेशच्या सीमेवर कोलकात्याजवळ या पोहोचलेल्या होत्या. त्याची माहिती मी तुम्हाला दिली. पुढे त्याच ज्या गाड्या आहेत त्या 14 ऑगस्टला बांगलादेशामध्ये गेल्या. आता बांगलादेशची परिस्थिती काय ती आपण थोडंसं बघूया. ढाक्यातील श्याम बाजार आणि इतर जे होलसेल बाजार आहे तिथले दर आता खाली आलेले आहेत. आता हे दर का खाली आले तर बांगलादेशामध्ये भारतीय कांदा येणार यामुळे तिथले दर खाली आलेले आहेत.
तर याच्यामध्ये साधारण 80% हे दर होते, ते आता या कालपर्यंतचे जे दर बघितले तर 62 ते 65% खाली आलेले आहेत. हे श्याम बाजार ढाक्यामधलं. त्यानंतर कारवान नावाचा जो बाजार आहे तिथे साधारण 70 ते 72% प्रति किलो असं झालं. फरीदपूर जिल्ह्याचं फरीदपूर जे मार्केट आहे ते रिटेल आणि होलसेलसाठी चांगलं ओळखलं जातं. जसं इथं श्याम बाजार आहे तिथे पण आता सगळ्या एक पोतं जे आहे त्या पोत्यामागे 200 ते 300% हे दर आहे ते घसरलेले आहेत. किरकोळ बाजारामध्ये मात्र अजूनही 85 ते 90% कांद्याचे बाजारभाव आहेत याच्या संदर्भात. आता LCच्या संदर्भात परत एकदा सांगतो, म्हणजे तुमच्या डोक्यात जे 300 क्विंटल 300 टन कांदा जाणार, 6 गाड्या जाणार वगैरे वगैरे, ते सगळं डोक्यातून काढून टाका. श्याम बाजार ढाका इथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं की आयातीसाठी सुमारे 5,000 टन मालावर लेटर ऑफ क्रेडिट हे ऑलरेडी दिलेलं आहे, पण हा माल जो आहे तो ढाक्यात पोहोचला नव्हता. हे कधीचं वक्तव्य? हे त्यांचं कालचं वक्तव्य आहे, पण तो रविवारपर्यंत येऊ शकतो. आता सीमेवर सोना मस्जिदच्या बंदरावर जे ड्रायपोर्ट आहे तिथपर्यंत तर याच्यावर पोचलेला आहे, तो कदाचित आता आज किंवा उद्यापर्यंत थेट बांगलादेशच्या मुख्य बाजारामध्ये हा कांदा पोहोचेल आणि मग त्यामुळे आमच्या इथले दर कमी होतील असं तिथल्या व्यापाऱ्यांना वाटतं. आता तिथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय की भारताचा कांदा आला तर आमचा तोटा होऊ शकतो, हे स्वाभाविक आहे. आपल्या इकडे साधारण तशीच परिस्थिती असते बऱ्याच ठिकाणी आवक जास्त झाल्यावर, त्यामुळे ती भीती त्यांना वाटते आहे. आता आणखी एक गंमत अशी आहे की आज तिथल्या माध्यमांनी जे रिपोर्टिंग केलेलं आहे, श्याम बाजार, फरीदपूर आणि हे जे मुख्य बाजार आहे ढाक्यामधले, त्यांनी असं सांगितलं की काल आणि आज ज्यावेळेस भारताचा कांदा दाखल झाला किंवा दाखल होण्याच्या बातम्या येत आहेत बांगलादेशामध्ये, त्यानंतर ग्राहकांनी किंवा जे रिटेलर व्हेंडर जे असतात किंवा कांद्याचे विक्रेते असतात त्यांनी कांदा विकत घेणं बंद केलं आहे किंवा हे कमी झालेलं आहे. याचं कारण काय? कारण त्यांना माहिती आहे की भारताचा कांदा आल्यानंतर होलसेल बाजारातले दर जे आहे ते 80-85% होते, ते आणखी कमी घसरतील आणि आम्हाला स्वस्तात कांदा मिळेल, जेणेकरून आमचे 4 ते 5% वाचतील, 10% वाचतील. तर ही एक महत्त्वाची बातमी आहे या सगळ्या याच्यामध्ये. आता भारतातनं किती कांदा जाऊ शकतो असा पण एक प्रश्न अनेकांनी विचारला होता. तर तुम्हाला सांगायला हरकत नाही, सरासरी बांगलादेशामध्ये आपल्या एकूण निर्यातीच्या 30% कांदा बांगलादेशमध्ये जातो.
मागच्या वर्षी बांगलादेशमध्ये साधारण 7 लाख ते 8 लाख मेट्रिक टन कांदा गेला होता. यावर्षी साधारण 30% उत्पादन जास्त आहे. त्यामुळे तिथल्या लोकांचा किंवा आयातदारांचा अंदाज असा आहे आणि आपल्या इथल्या निर्यातदार व्यापाऱ्यांचा अंदाज असा आहे, जर ही निर्यात सुरळीत सुरू राहिली, मागणी तिथं वाढत राहिली तर साधारण 5 लाख मेट्रिक टन कांदा बांगलादेशमध्ये जाऊ शकतो. तेवढा दबाव आपल्या तिथल्या बाजारात निर्माण होईल आणि आपल्या इथनं तेवढा कांदा जाईल. अर्थात याच्या संदर्भात अजून जी पक्की माहिती आहे ती आपल्याला त्या वेळेत कळेल, पण हा आता प्राथमिक अंदाज आहे. तर 100 टनांचा माल गुरुवारी सायंकाळी पोहोचला आहे, ही एक चांगली बातमी आहे. यानंतर अशाच वेगवेगळ्या बातम्यांसाठी तुम्ही जोडून राहा. त्याच्यानंतर बाजारभावाचं जर सांगायचं राहिलं तर आज लासलगाव आणि पिंपळगावचे जे बाजारभाव आहेत ते सरासरी 1550पर्यंत पोहोचले आहेत आणि नाशिक जिल्ह्याचे एकूण बाजारभाव जे आहेत ते मागच्या आठवड्याच्या तुलनेत तब्बल 3 रुपयांनी वाढून 1300वरनं साधारण 1250 1300वर 3 रुपयांनी नाही 2 रुपयांनी 2.5 रुपयांनी सरासरी वाढले, 1300वरनं 1550 रुपयांपर्यंत सरासरी गेलेले आहेत. आता ते पुढे कसे असतात सोमवारी किंवा काय आणखी गोष्टी आहेत ते आपण बघूच. बांगलादेशच्या संदर्भात वेळोवेळी जर काही माहिती आली, मी परत एकदा आवाहन करतो, इथे व्हॉट्सअपचं चॅनल आहे त्याला क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा की जेणेकरून तुम्हाला ती माहिती मिळेल. ॲग्रो शिवारला तर तुम्ही फॉलो करतच आहात आणि कमेंटही करत आहात. पुन्हा एकदा जोडून राहा. धन्यवाद.